बघून तुमच्या भरेल मनात, बघून तुमच्या भरेल मनात.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आवाज कोकणच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 21 तारीख आणि आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. कोकणात पाऊस पडायला लागला आहे, निसर्ग कसा हिरवा हिरवा झाला आहे. तर आता आपण अशीच मजा घ्यायला जाणार निसर्गाच्या सानिध्यात. वॉटरफॉलला चाललो आहे. तर मी आधी पहिले घेतली आहे पिशवी प्लॅस्टिकची, कारण आपल्याकडे मोबाईल आहे, सेफ्टीसाठी पिशवी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपलं ड्रायव्हिंग लायसन वगैरे त्याच्यात राहील. निघूया पटकन. हे बघा, ह्याला ओळखलात काय? नीट बघा या चेहऱ्याला. तर अमोल आहे माझ्यासोबत.
नमस्कार. पावसाळा सुरू झाला आहे. पावसाने चांगली सुरुवात केली आहे. कोकणात पेरे वगैरे झालेले आहेत, फोडी झाल्या आहेत, बेरी चालू आहेत. आपला मुकेश भाऊ यांनी देखील चॅनल सुरू केलेला आहे, आवाज कोकणचा. आवाज कुणाचा? तर आवाज कोकणचा. तर मंडळी, या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही कोकणातील मजा मस्ती आणि आणखीन विविध प्रकारचे व्हिडिओ पाहू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील ऑल करा, जेणेकरून मुक्याचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. तर हा देखील व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला मंडळी, जाऊया आता आपण निवेंडी गावच्या सोमतीर्थ धबधब्यावरती.
चल अमोल, गाडी काढ. अमोल बघा हिरो आहे, गॉगल लावून.
जिला जिला हो मुंबईचा नवरा.
मित्रांनो, आपण आता इथून आलोय बघा, इथून आलोय. आणि आता बघा इकडे
सड सगळं कोण शेती करत
लोकांनी काय झालंय माहितीये, विषय काय झालाय माहितीये का मित्रांनो, की पहिले लोक शेती करायची, तर आता एकही लोक शेती करायला मागत नाही. कारण हे बघा, ही तुम्हाला तर घरं दिसत असतील, ही घरं शेतात बांधलेली आहे. म्हणजे आपलं शेत सोडून शेतामध्ये घर बांधलेलं आहे.
म्हणजे आता लोकांना कसं तांदूळ भेटतायत, त्याच्यामुळे लोक शेतीपासून लांब जातात आहे. चला.
चला. आणि बघा, म्हशी सोडलेल्या तिकडं चरा. इकडे जे नांगरणी करून ठेवले, कारण का आपल्याला शेत लावायचं आहे. शेतीचा पण व्हिडिओ येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
हेच कर ना आणि आपला पुण्य घे ना असा.
आंब्याचा सीझन संपला आहे, पण आता काय झालं, रायवल आंबे भरपूर आहेत.
याला आंबे बघ इकडे.
इकडे बघा झाडावर किती आहेत, तुम्हाला आंबे दिसतील.
ज्याला असतो ना आईला काढून नेले असते.
झेला असता तर मी पण नेले असते, पण नाही ना आता मित्र काय करणार आहेस.
मग जवळ जवळ आहे म्हणून.
आणि हा बघा एक आंबा भेटलाय. महादेवाचं एक सुंदर असं मंदिर लागलेलं आहे जाताना आपल्याला. भावकाई देवी मंदिर तिकडे आहे काय?
हा ती बघ ग्रामपंचायत. थोड्याच वेळात आता आपण पोहोचणार आहोत, थोड्याच वेळात.
आलो ना आपण, जवळ आलो ना.
जवळ
मित्राचं घर आहे इथे, स्वप्नील. अरे ते दिसतंय ना युट्यूब सबस्क्रायबर आपला पुण्यातला, त्याचं घर आहे.
हळू बोल. आला निवेंडी गावचा धबधबा आला, आला रे आला धबधबा आला, निवेंडी गावचा धबधबा आला.
आपण पोचलोय आणि हा इथे पाटी लावलेली आहे, तुम्ही वाचून घ्या सगळ्या काय सूचना इकडे लिहून ठेवल्यात. तर मित्रांनो हे आहे शुद्ध पाणी, हे डायरेक्ट निसर्गातून आलेलं आहे आणि पूर्वीचे लोक पण असेच पाणी घ्यायचे पिण्यासाठी. तर हे उपलटीमधून आलेलं पाणी आहे. उपलट म्हणजे काय की जे पाणी जमिनीतून मुरून येतं खाली, त्याला उपलटीचं पाणी म्हणतात.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहे निवेंडीच्या धबधब्यावरती. माझ्या मागे बघताय तुम्ही निवेंडी गावचा वॉटरफॉल. माझ्यासोबत आहे अमोल. सगळे मस्त मजा करत आहे. एक छोटी मुलगी आहे, ती पण मजा करते. जरा पायऱ्या त्याच्यावरती जरा सांभाळून यायला लागतं, कारण ह्या पायऱ्या पावसात शेवाळ पकडून ह्या घसरगुंड घसरगत होतात, त्याच्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित पाय टाकून जायला लागतं. अमोल बघा कसा लहान पाण्यामध्ये डुबक्या मारतोय. आपण पण आता मजा करणार आहे. तर चला, आपले दोन मित्र अजून आलेले नाही.
महादेव! निवेंडी गावात ना भारी धबधबा आहे. तुम्ही पण या, आम्ही पण आलोय, पण स्वतःची काळजी घ्या.
तर मित्रांनो, आपल्या सोबत आलेत झोरे आणि त्याचा मित्र. आता त्यांचं आगमन झालंय. थोडं लेट आहे पण थेट आहे. हे बघा. आणि अशा प्रकारे अमोल बघा माझ्या पाठीमागे मस्त असा झोपलाय, पाण्याचा आनंद घेत. तोंडावर पाणी टाक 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 टाक.
ते पप्पा तिला हाक मारतात आहे, पण तिला जायचं मन नाही, तिला मजा आली आहे पाण्यात. मित्रांनो, अमोलला एक गाणं सुचलं धबधब्यावरती, तो आपल्यासमोर आता सादर करतोय.
बघून तुमच्या भरेल मनात, बघून तुमच्या भरेल मनात, सुंदर हा, सुंदर हा, सुंदर हा धबधबा निवेंडी गावात, सुंदर हा धबधबा निवेंडी गावात.
या ढिंचक डिचक ढिंचक डिचक ढिंचक डिचक.
गावात ए.
पोरी मजा करतात. तर मित्रांनो, आता आपण आलो होतो सोमतीर्थ या धबधब्यावरती. माझ्या या साईडला बघू शकता तुम्ही सोमतीर्थ. तर अशा प्रकारे आपला एन्जॉय करून झालेला आहे. हा एन्जॉय खूप दिवसांनी, पाऊस पहिला पडला, त्यानंतर हा पहिलाच आम्ही धबधब्याला व्हिजिट केली. अमोलला पण मजा आली. जर तुम्ही नवीन या धबधब्यावरती येत असाल तर इथे त्यांनी काही सूचना लावून ठेवल्या आहेत की आपली काळजी कशी घ्यायची, तर त्या तुम्ही त्या सूचनांचं पालन करा आणि कोणताही गैरव्यवहार होणार नाही याची एक दक्षता घ्या. कारण इथे लहान मुलं, मुलांचे घरं आहेत, तर त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, हा धबधबा निवेंडी गावात आहे, वरची निवेंडी इथे आहे. तर तुम्ही या मार्गे जर आलात तर तुम्ही चाफेमधून, चाफे गाव करून इकडून असं यायचं आहे. साधारण 5 ते 6 किलोमीटर आहे. आणि जर तुम्ही या मार्गाने आलात तर हा मार्ग मालगुंड, गणपतीपुळे असा करून येतो. तर इकडून साधारण 7-8 किलोमीटर आहे. तर दोन्ही बाजूने तुम्ही येऊ शकता आणि या धबधब्याखाली भिजण्याचा जो आनंद आहे तो तुम्ही घेऊ शकता. तसेच जर समजा जर पाऊस जास्त असेल तर ह्या धबधब्या येताना तुम्ही आपली स्वतःची काळजी घ्या. कारण काय होतं माहिती आहे का, वरती पाऊस पडला की आपल्याला या पाण्याचा अंदाज येत नाही, पाणी जोरात येतं आणि या फ्लो वाढल्यामुळे आपल्याला इथं धोका निर्माण होऊ शकतो. तर मित्रांनो, काळजी घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत नमस्कार. वा वा. तर चालू नको करू, थांब.